नवी मुंबईतील एपीएमसी बाजारामध्ये फळांचा राजा अर्थात कोकणातील हापूस आंब्याची धडाकेबाज एंट्री झाली असून पहिल्या वेळेला तब्बल तीनशे पासष्ट पेट्या या दाखल झाल्या आहेत. हा हापूस भाव खाऊन जात असल्याचे आता दिसून येत असून पेटीला सहा हजार पासून तब्बल अकरा हजारांच्या वर भाव मिळत आहे. खरं तर आंब्याची ही आवक एप्रिल महिन्यामध्ये होते, मात्र कोकणातील आंबा बागायतदार लवकर पीक घेत असल्याने आंब्याची आवकही लवकरात लवकर होत आहे. आता दाखल झालेल्या आंब्याची मोहोर मागील वर्षी नोव्हेंबरमध्ये घेतल्याने पीक लवकर आल्याने आंबा तयार होऊन तो वेळ आधीच बाजारात दाखल झाला आहे. मात्र या मोहराला अवकाळी पाऊस झाल्याने रोगाचा सामना देखील करावा लागला आहे. त्यामुळे आता दाखल झालेला आंबा कमी प्रमाणामध्ये आहे. मात्र एप्रिल मे मध्ये चांगली आवक ही एपीएमसी बाजारात होऊ शकते आणि त्याचा परिणाम दरावर देखील होईल अशी आंबा विक्रेत्यांनी प्रतिक्रिया देखील दिली आहे. कोकणातील हापूसला देशाबरोबर परदेशात देखील मोठी मागणी असते. मोठ्या प्रमाणात कोकणातील हापूस विदेशात मोठ्या प्रमाणावर निर्यात देखील केला जात असतो.